ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विवेक आप्पांच्या आठवणीने सुरेश बापू आवटी यांना झाले अश्रू अनावर. काल कथित विवेकराव कांबळे यांच्या स्मृतीनिमित्त मिरजेत समाजभूषण पुरस्काराचं वितरण. काल कथित विवेकराव कांबळे यांच्या स्मृती दिनानिमित्त मिरजेत समाजभूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले. विवेक आप्पांच्या आठवणी सांगत असताना ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांना अश्रू अनावर झाले. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा मराठा आघाडीच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रामध्ये बहुमोल योगदान दिलेल्या जनसेवकांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, आरपीआयचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, माजी महापौर किशोर जामदार, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, आरपीआय युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, सांगली जिल्हा मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या पुरस्कार वितरण सोहळ्यात निरंजन आवटी, अरविंद कदम, दीपक शिरगुप्पे, गौतम कांबळे, इब्राहिम अरबाबी, मोहम्मद हनीफ, पांडुरंग नांगरे, रामगोंडा केसर गाणे, सुकुमार पाटील, ऋतुजा पाटील, शिवाजी वाघमारे, विजय मगदुम, दीपक आवळे, विठ्ठलराव सोनवले यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी छायादिदी सरवदे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे, योगेश कांबळे, मिलिंद मेटकरी, अविनाश कांबळे, श्रीकांत वाघमारे, अभिनव कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विवेक आप्पांच्या प्रमाणेच त्यांचे वारसदार श्वेतपद्म कांबळे यांच्यावर सुद्धा तुम्ही तितकंच प्रेम करा, असं जनतेला आवाहन करून आप्पांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी श्वेतपद्म भैया यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू, असा विश्वास माजी महापौर किशोर जामदार आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी यावेळी व्यक्त केला.
आमचे बंधू कैलासवासी विवेकप्पा कांबळे यांचा पहिला स्मृतिदिन आणि जयंती निमित्त जो शहरामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे कार्यकर्ते काम करतात आणि त्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने आप्पांच्या जयंतीनिमित्त आपण जो पुरस्कार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी पुरस्कार कमिटीला या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय डॉक्टर विनोद परमशेट्टी साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सहकारी मित्र जगन्नाथदादा ठोकळे, नगरीचे माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, आमचे पुतणे आणि उपस्थित मंचवरील आणि उपस्थित असलेले समोर सर्व आप्पांच्यावर प्रेम करणारे सर्व आपण लोक, या ठिकाणी आप्पाची आणि आमची म्हणजे माझ्या वडिलापासून आप्पाचे आमचे घरचे संबंध, जसा मी मुलगा आहे तसंच आमच्या वडिलांनी आप्पा हे माझा मोठा मुलगा आहे अशा कुटुंबातल्या व्यक्तीमध्ये वागायचं. आप्पा आमच्या वडिलांच्या बंडीमध्ये हात घालून अक्का अण्णा जे पैसे येतील तुम्ही घेणार.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.